चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी बघूया. 1453 स्क्वेअर फूट पूर्वमुखी प्लॉट. या प्लॉटची बाजू बघू शकता आपण, 24.6 बाय 59 स्क्वेअर फूट इतकी बाजू अशी आहे. तर हा प्लॉट बघू शकता आपण, तपोवन परिसरमध्ये शिव कॉलनी या ठिकाणी आहे. बघू शकता या ठिकाणी हा शिव कॉलनीचा पूल आणि शिव कॉलनीचा बोर्ड. हा शिव कॉलनीची चौफुली आहे. या प्लॉटचं लोकेशन तपोवन परिसरमधील शिव कॉलनी या ठिकाणी आहे, जे अमरावती विद्यापीठापासून अगदी जवळ पडते. आणि या ठिकाणी कॅम्प एरिया, डीमार्ट, हिरोईन चौक, रेल्वे स्टेशन, डेपो अगदी जवळ पडते. 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. बघू शकता, यासमोर थोडं गेलो की आपल्याला हा प्लॉट पाहायला मिळेल. हा जो रोड आहे, या रोडची लांबी जवळपास 9 मीटर इतकी आहे. आणि हा जो प्लॉट आहे, या ठिकाणी रेती पडलेली आहे. बघू शकता, आजूबाजूला संपूर्ण घरं या ठिकाणी बनलेले आहेत आणि या बाजूच्या प्लॉटमध्ये पण आता घर बांधकाम सुरू आहे. या प्लॉटची फ्रंट खूप चांगला आहे. जवळपास 25 फुटाचा फ्रंट आहे. हे बघू शकता, या प्लॉटच्या बाजूला बांधकाम सुरू आहे आणि हा तो प्लॉट आहे जो प्लॉट विक्री आहे. या प्लॉटमध्ये गिट्टी आणि विटा ठेवलेल्या आहे. 1453 स्क्वेअर फूट पूर्वमुखी प्लॉट आहे. हा प्लॉट तपोवन परिसरमध्ये आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. Thank you.